माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण प्री बजेट जे काही डिस्कशन केलं होतं त्यामध्ये ही अपेक्षा मी व्यक्त केली होती की दहा लाखापर्यंतचं उत्पन्न जे असेल ते करमुक्त होईल. आज जी सगळ्यात मोठी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली ती म्हणजे बारा लाखापर्यंत आता कुठलंही इन्कम टॅक्स असणार नाही. याचा अर्थ असा नाही की बारा लाखाच्या खालचं सगळे उत्पन्न हे करमुक्त असेल, परंतु ते स्लॅब अशा प्रकारे अरेंज केले आहेत की चार लाखापर्यंत कुठलाही टॅक्स नसणार आहे. म्हणजे जे टॅक्स फ्री इन्कम असेल ते चार लाख असेल, चार ते आठ लाखापर्यंत पाच पर्सेंट, आठ ते बारा लाखापर्यंत दहा पर्सेंट, म्हणजे साधारणतः सगळे एक्झाम्शन्स वगैरे काउंट करून बारा लाखापर्यंतचं ज्याचं उत्पन्न असेल त्याला शून्य टॅक्स लागू शकतो. याचा अर्थ तो शून्य लागेलच असं नाही आहे, परंतु साधारणतः जर सगळे एक्झाम्शन्स वापरले गेले तर बारा लाखापर्यंत कुठलाही टॅक्स लागणार नाही आहे. त्यानंतर बारा ते पंधरा आणि पंधरा ते वीस असे स्लॅब केले आणि वीस ते चोवीस, चोवीसच्या वरचे जे इन्कम असेल ते साधारणतः तीस टक्के इन्कम टॅक्स त्यावर लागणार आहे. चोवीस वीस ते चोवीसमध्ये पंचवीस टक्के इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. तर मला असं वाटतं की आजच्या बजेटमधली सगळ्यात मोठी न्यूज ही असेल. जसं आपण अपेक्षा व्यक्त केली होती की हे बजेट हे उपभोक्त्याच्या बाजूने असणार आहे. अर्थशास्त्रामध्ये ज्याला आम्ही डिस्पोजेबल इन्कम म्हणतो ते डिस्पोजेबल इन्कम आता वाढण्याची शक्यता आहे, वाढणार आहे आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल जी काही ॲग्रिगेट डिमांड आहे ती ॲग्रिगेट डिमांडसुद्धा शिफ्ट होईल. म्हणजे एकूण मागणी जी आहे वस्तू आणि सेवांसाठीची ती वा-, वाढणार आहे. त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरलासुद्धा बूस्ट मिळेल आणि एकंदरीत रोजगार निर्मितीसाठी फार मोठा त्याचा फायदा होणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.